महाराष्ट्रामध्ये मात्र शरद पवारांनीच मराठ्याला आरक्षण दिलं नाही अशी टीका मात्र अमित शहानी केली आहे. ते म्हणजे लोकसभा निवडणुकीत मात्र महाराष्ट्रामध्ये झालेल्या पराभवामुळे संपूर्ण भाजपाला धक्का बसला. आता विधानसभेचे मोर्चे बांधणी सुरू आहे. त्या पार्श्वभूमीवर मात्र भाजपचे प्रदेश महाअधिवेशन पुण्यामध्ये होत आहे. या अधिवेशनामध्ये उपस्थित नेते आणि कार्यकर्त्यांना संबोधित करताना भाजप नेते आणि केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी आज मराठा आरक्षणावरच्या मुद्द्यावरून मात्र शरद पवार यांच्यावर टीका केली. महाराष्ट्रात जेव्हा जेव्हा भाजपचं सरकार आलं तेव्हा तेव्हा मराठा समाजाला आरक्षण दिलं नाही, मात्र शरद पवार यांची सत्ता आल्यावर हे आरक्षण गायब केलं गेलं अशी टीका देखील अमित शहाने केली आहे. तसंच शरद पवार हे भ्रष्टाचारांचे सरदार आहेत असा आरोप यावेळी अमित शहाने केला आहे. सध्या राज्यात मराठा आरक्षणाचा मुद्दा मात्र चांगलाच तापलेला आहे. त्याच पार्श्वभूमीवर मात्र अमित शहा यांनी मराठा आरक्षणावरून शरद पवार यांच्यावर लक्ष्य केलं.